विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी आमच्या हक्काची, अधिकाराची लढाई लढली, त्या सर्व महापुरुषांना, महानायकांना त्रिवार वंदन करतो, नमन करतो. आज या गावी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं ते इंगोले परिवार, माझ्यासोबत आलेले माझे सगळे सहकारी सिद्धार्थ गायकवाडजी, काशीनाथ अंबोरेजी, विक्की डोंगरेजी, विशाल पडघनजी, रमेश अवचरजी, माझ्यासोबत आलेले सगळेच माझे सहकारी आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मातांना, बंधूंना आणि भगिनींना राजरत्न आंबेडकरचा मानाचा जय भीम. 20 तारखेला आपल्या सगळ्यांना मतांचा अधिकार जो बाबासाहेबांनी मिळवून दिला, ती मतं टाकायची वेळ 20 तारखेची आहे. 5 वर्षातनं एकदा ही संधी येते. महाराष्ट्रात एकूण 288 असे मतदारसंघ आहेत. या 288 मतदारसंघापैकी 29 महाराष्ट्रामध्ये असे मतदारसंघ आहेत जे फक्त अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. त्याच्यावर इतर जातीचा उमेदवार उभा राहू शकत नाही. तो केवळ अनुसूचित जातीच्याच उमेदवाराची जागा त्याने भरली पाहिजे. त्यातली एक सीट म्हणजे तुमची वाशिम मंगळूरपीरची ही सीट. आता मला सांगा, इतक्या टर्म्स पासून, मागच्या 5-6 टर्म्स पासून ही राखीव सीट आहे अनुसूचित जातीसाठी. ही इथे विद्यार्थिनी बसलेले आहेत, मागे विद्यार्थी बसलेले आहेत. तुमच्या स्कॉलरशिपचा पैसा या 3 महिन्यापूर्वी ही जी वारकऱ्यांची वारी निघते ना, ती आषाढीमध्ये, दिंडी वारी जे म्हणता, स्कॉलरशिपचा पैसा अनुसूचित जातीच्या या मुलांसाठी असलेला राखीव असलेला पैसा त्या दिंडीमधल्या वारकऱ्यांना दिला. एक तरी आमदारांना आवाज उठवला का विधानसभेत? तुमच्यासाठी आता ही तुम्ही लोक शिक्षण घेतलं, शिक्षण घेतल्यानंतर नोकरी लागेल ना, पण नोकरी जिथे लागणार तेवढ्याच सगळ्याच सरकारी संस्था सरकारने विकून टाकल्या. एका तरी आमदाराने आवाज उचलला का? नाही. ही सीट कुणासाठी आहे? अनुसूचित जातीसाठी. बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यासाठी 1930, 31, 32 ला राऊंड टेबल कॉन्फरन्स मध्ये लढा लढलेला आहे आणि त्यानंतर या सीट्स आम्हाला मिळालेल्या आहेत, समाजाला मिळालेल्या आहेत. या सीटवर काँग्रेसला, राष्ट्रवादीला, मनसेला, भाजपला, शिवसेना, दोन्ही शिवसेना, दोन्ही एनसीपी, हा त्यांचा अधिकार नाही. ही सीट पक्षासाठी आहे का? काय लिहिता तुम्ही वाशिम ब्रॅकेटमध्ये काय लिहिता? SC, Washim bracket अनुसूचित जाती लिहिता का? Washim bracket Shiv Sena, bracket Rashtrawadi, bracket Bhajpa का लिहित नाही? कारण या सीटा त्यांच्यासाठी नाही, या सीटा फक्त अनुसूचित जातीच्या लोकांसाठी आहे. आता मला सांगा, काय भाजप हा पक्ष अनुसूचित जातीच्या लोकांचा पक्ष आहे का?
काय भाजपने कधीतरी अनुसूचित जातीच्या लोकांची बाजू मांडली आहे का? काय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण तो इथं उभा आहे, तो अनुसूचित जातीचा पक्ष आहे का? काल मी कुणाची उगाचच बदनामी करणार नाही, कारण आपण धम्माला मानणारी लोक आहोत. धम्मामध्ये अष्टांगिक मार्ग शिकवलेला आहे, त्याच्यामध्ये सम्यक वाणी आहे. कुणाची उगाच निंदा करायची नाही. मी कुणावर आरोप करणार नाही, पण कालचा एक प्रसंग, काल देवळेंची वाशिममध्ये सभा होती, उद्धव ठाकरे स्वतः आले होते. त्या उद्धव ठाकरेने देवळेंना साधं भाषण करू दिलं नाही. करू दिलं का? विचार करा, आज हा उमेदवार निवडून पण आला नाही, त्याला उद्धव ठाकरे साधं भाषण करू देत नाही. उद्या हा जर निवडून गेला विधानसभेत, तो तुमच्या बाजूने बोलायला त्याला परवानगी देईल का उद्धव ठाकरे? मग आम्ही आमची मतं अशा लोकांना द्यायची जो आमच्याबद्दल बोलणारच नाही. या सीटा पक्षांसाठी नाहीत, बीजेपीसाठी नाही, काँग्रेससाठी नाही, दोन्ही शिवसेनेसाठी नाही, दोन्ही एनसीपी साठी नाही, मनसेसाठी नाही. या सीटा केवळ आणि केवळ अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. आणि म्हणून मी आज सगळ्या अनुसूचित जातीवर आमची तयारी होती. तुम्ही कदाचित टीव्हीवर बघतही असाल, आम्ही मराठा, मुस्लिम, दलित असं समीकरण जुळवत होतो, पण शेवटच्या क्षणाला मनोज जरांगेंनी बॅकआउट केलं की मी निवडणूक लढत नाही, म्हणून मराठा, मुस्लिम, दलित हे समीकरण होऊ शकलं नाही. पण दलित आणि मुस्लिम हे समीकरण मी करून ठेवलेलं आहे. याच सीटवर 80,000 पर्यंत मुसलमानांची मतं आहेत, आहेत की नाही? मुसलमानांना सोडून चालणार आहे का? म्हणून मी मुसलमानांचा फक्त महाराष्ट्रातला नाही, देशातला सगळ्यात मोठा नेता, मुसलमानांना माहित आहे त्यांचं वलय किती, आपल्याला माहित नसेल कारण आपण तिथे कधी जात नाही. त्यांच्या सगळ्यात मोठ्या नेत्यानं इथे मेसेज दिलेला आहे की राजरत्न आंबेडकर शिवाय कुठेही मत द्यायचं नाही. त्यामुळे संपूर्ण मुसलमान हा माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. राहिला प्रश्न आता तुम्हा लोकांचा, मुस्लिम काय म्हणतो, हम तो इकट्ठा आपको वोट डालने वाले हैं, तुम्हारे लोग चार जगह पे बटने वाले हैं, तुम्हारे लोग चार जगह पे बटने वाले हैं. आणि म्हणून हे जे चार उमेदवार उभे आहेत, बीजेपी, शिवसेना, उद्धव ठाकरे, काय हे आपले पक्ष आहेत? आजच उद्धव ठाकरे आमच्याच एका देवळे आमचेच बौद्ध आहेत, बौद्ध बांधव आहेत. एका तरी बॅनरवर बाबासाहेबांचा फोटो दिसतो का?
एका तरी बॅनरवर बुद्धाचा फोटो दिसतो का? निवडून येण्याआधीच, म्हणजे विचार करा, ज्या माणसाला स्वतःच्या बॅनरचा आराखडा तयार करायची परवानगी नाही की माझा बॅनर कसा असला पाहिजे, ते कोण ठरवतंय? शिवसेना, उद्धव ठाकरे. की माझा बॅनर कसा असला पाहिजे ते पण ठरवण्याचा अधिकार ज्या माणसाला नाही, तो माणूस तुमची बाजू मांडणार आहे का? नाही मांडणार, तो त्याच्या पक्षाची बाजू मांडेल. म्हणून तुमची मतं अनुसूचित जातीसाठी आहेत, या सीट अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत, या सीट वाया घालवू नका, या सीट्स वाया घालवू नका. म्हणून मी या राजकारणामध्ये उतरलो की या आमच्या हक्काच्या सीट आहेत, तुम्ही का पळून नेता? या आमच्या हक्काच्या सीट आहेत आणि म्हणून या सीट्सवर आपला हक्काचा माणूस यावा म्हणून मी स्वतः सज्जाद नोमानींनी मला 2 ठिकाणी अर्ज भरायला लावले होते, मिरज आणि वाशिम. का? तर सगळ्यात जास्त मुसलमानांच्या संख्या महाराष्ट्रामध्ये या 2 सीटांवर आहेत. अनुसूचित जातीसाठी ज्या राखीव सीटा आहेत, सगळ्यात जास्त मुसलमान या 2 सीटांवर आहेत. मिरजमध्ये बीजेपीचा मंत्री तिकडे असल्यामुळे त्याने माझा एका पानावर फक्त सरकारचा एक शिक्का नसल्यामुळे तो माझा अर्ज बाद केला. तेच कागद मी वाशिमला जोडलीत, वाशिममध्ये अर्ज पास झाला. हे का सांगतोय मी? तर मुसलमानांनी मला संपूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. उद्या पुन्हा मी मुंबईला चाललोय, आमच्या कुर्ल्याच्या सीट्स आहेत, तिथेही कुर्ल्याची अनुसूचित जातीसाठी राखीव सीट आहे, तिथेही म्हणजे आम्ही जरी अपक्ष असलो तरी ही अपक्ष सगळी आम्ही एकत्र येऊन जवळपास 22 उमेदवार आम्ही या, कारण मागच्या काही 7-8 सीटा जिथे मराठा बाहुल होता, केजची सीट होती आमची, तिथे मराठवाड्यामध्ये मराठा खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्या सीट्सवर आमचे उमेदवारांनी मग माघार घेतली, नाही तर 29च्या 29 सीटा आम्ही लढत होतो. माझ्या समाजाला कोर्टामध्ये बघायचं आहे, काय कोर्टामध्ये बघायचं आहे, तुमच्या न्यायपालिकेत बघायचं आहे. आणि म्हणून ती निशाणी घेऊन मी आज तुमच्या समोर उभा आहे. माझं नाव 10व्या क्रमांकावर आहे, आंबेडकर राजरत्न अशोक. राजरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या सगळ्यात लाडक्या मुलाचं नाव होतं आणि म्हणून बाबासाहेबांचं हे राजकीय स्वप्न, बाबासाहेबांची रिपब्लिकन मुवमेंट. आणि एक अजून लक्षात घ्या, तुम्ही कालपर्यंत मला टीव्हीवर, युट्यूबवर तिथे ऐकत होता. मी एका जिल्ह्यापुरता मर्यादित माणूस आहे का? मी एका राज्यापुरता मर्यादित आहे का? मी एका देशापुरता तरी मर्यादित आहे का? आज अनेक देशांमध्ये मी जात असतो. ही जी तुमची सीट आहे, वाशिमची सीट आहे, याच्यावर केवळ वाशिमच्या किंवा महाराष्ट्राच्या लोकांचं लक्ष नाहीये, संपूर्ण जगाचं लक्ष आहे. आणि जग म्हणतंय की राजरत्न आंबेडकर वाशिममधनं उभा आहे आणि सगळ्या जगातली लोक मला ताकद इथे देत आहे. आणि म्हणून तुम्ही जर या मतदारसंघातून मला निवडून विधानसभेत पाठवलं, अख्खं जग तुमच्यापर्यंत आणायचं काम मी करणार आहे. आज ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी मला फोटो दाखवले की भंतेजींनी, थायलंडचे भंतेजी इथे आले होते. मी त्यांच्यासोबत जुडून आहे, त्या लोकांसोबत जुडून आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने आपल्याला आपला बौद्धांची मतं विभागली जाऊ देऊ नका. चार ठिकाणी आपण विभागली जातो, ती होऊ देऊ नका. त्या पद्धतीने बोलणारी उमेदवार पाठवा. बोलणारी. ही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, पक्षांसाठी नाही. अभ्यास करा. हे जे तरुणी पोरं आहेत ना, बाबासाहेबांनी काय लढा दिला होता या सीटसाठी, तो अभ्यास करा आणि त्या पद्धतीने स्वतःच्या मतांचा अधिकाराचा वापर करा. तुम्ही जबाबदारी घ्या. तुम्ही केवळ माझे मतदार म्हणून मला बघायचं नाहीये, कार्यकर्ते म्हणून मला बघायचं आहे. तुम्हाला स्वतः माहिती आहे या मतदारसंघात काय सुरू आहे. अफाट पैसा ओतला जातोय, जातोय की नाही? अफाट पैसा आहे त्यांच्याकडे, दोन्ही पार्ट्यांकडे, बीजेपीकडे आणि उबाठाकडे. 10 कोटी रुपये तर फक्त तिकीट विकत आणण्यासाठी घेतलेले आहेत. तिकीट विकत आणण्यासाठी 10 कोटी आहे. एवढे पैसे आम्ही खर्च करू शकतो का? बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं, खात्यात किती पैसे होते? 15,000 रुपये. म्हणून मला तुम्ही केवळ मतदार म्हणून नाही पाहिजे, माझे कार्यकर्ते म्हणून तुम्ही व्हा. या बूथची जबाबदारी घ्या. 100% मतं झाली पाहिजे त्या दिवशी. कसलंही कारण देऊन घरात बसायचं नाहीये. आम्हा लोकांची मतं पडू नये, आम्ही लोक बूथवर जाऊ नये म्हणून काय केलं जातं, एका रात्री आधीच आमच्या लोकांना दारू दिली जाते, दारू पुरवली जाते. का तर पूर्ण रात्र त्याने मतदानाच्या दिवशी झोपून राहावं, पूर्ण दिवस त्याने झोपून राहावं आणि तो मतदान केंद्रावर पोहोचू नये म्हणून आमच्या लोकांना दारू वाटली जाते. ही दारू एक रात्र तुम्ही प्याल, एक रात्र तुम्ही त्यांची दारू प्याल, पण 5 वर्ष ते तुमचं रक्त पितील, 5 वर्ष रक्त पितील, साड्या वाटप करतील. केले? एक दिवस तुम्ही त्यांची साडी घ्याल, 5 वर्ष ते तुमच्या मुली बाळींची आबरू लुटायचं काम करतील. विकले जाऊ नका, विकले जाऊ नका. आणि हे काय कोणाच्या पैशातनं नाही. मी आज तुम्हाला एक, कारण मला पुढेही निघायचं आहे, प्रसंग सांगतो. मुंबई, मी मला वाटतं कुठून माझा युरोपचा टूर करून भारतात नुकताच परतलो. भारतात आल्या आल्या रेंज आली मला आणि लोकांचे फोन वाजायला सुरुवात झाली एअरपोर्टवरच, की साहेब एअरपोर्टच्या जवळच मुंबईला पवई म्हणून उच्चभ्रू लोकांचा एरिया आहे, तिथेच एक झोपडपट्टी आहे.
आणि ती सगळी झोपडपट्टी आपलीच आहे. यवतमाळची लोक, वाशिमची लोक, बीडची लोक, ही सगळी स्थलांतरित होऊन बिचाऱ्यांनी तिथे आपापली झोपडी बांधली. किती झोपड्या आहेत? 780 झोपड्या. एवढा 780 झोपड्यांचा तो प्लॉट, त्या प्लॉटवर मागच्या 25 वर्षापासून ते राहत आहेत. त्या प्लॉटवर हिरानंदानी नावाच्या बिल्डरचा डोळा गेला. हिरानंदानीने या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला हाताशी धरून पावसाळ्यात त्या सगळ्या 780 झोपड्या जमीनदोस्त केल्या. त्या नगराचं नाव होतं जय भीम नगर. मी एअरपोर्टवरनं डायरेक्ट त्या ठिकाणी गेलो, त्या लोकांची उद्ध्वस्त झालेली घरं बघितली. बिचारे आजही फुटपाथला राहतात, आजही त्यांना घरं नाही. म्हणून मी विचार केला आपण संविधानिक माध्यमातून लढूया. त्या जयभीम नगरचा आमदार हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सीटवरचा आमदार आहे. कुर्ला ही अनुसूचित जातीची राखीव सीट आहे. म्हणून मी त्याला फोन केला की बाबा तुझ्या मतदारसंघामध्ये असं असंवैधानिक काम होतं, एक GR आहे महाराष्ट्र शासनाचा की पावसाळ्यात कसलंही तोडक कारवाई करायची नाही, हा नियम आहे, कायदा आहे, तरी देखील पावसाळ्यात घरं तोडली. म्हणून मी त्या आमदाराला सांगितलं की तुझ्याच हद्दीमध्ये हा कायद्याचा भंग होतोय, तू हा प्रश्न विधानसभेत मांड. आजपर्यंत त्यांनी हा प्रश्न मांडला नाही. ही अशी परिस्थिती सगळ्या सीट्सवर आहे. तुम्ही स्वतः सांगा, या तुमच्या वाशिममध्ये अनुसूचित जातीवरचा एक तरी अत्याचार तुमच्या आमदारानं मांडलाय का? वाशिमच्या मांडलाय का कधीतरी? तुम्हालाच माहित नसेल की हा आमच्या अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. कधी तोंड उघडताना ऐकलंय का? आम्हाला तर त्याचं नावही माहित नव्हतं. आणि आता पुन्हा दुसरा देत आहे, तोही फक्त पक्षाच्या आदेशावर काम करणार. पक्षाच्या आदेशावर काम करण्यासाठी ही सीट नाही, त्या इतर सीट आहेत. तुमच्या बाजूला कारंजा सीट आहे, कारंजाच्या ब्रॅकेटमध्ये SC लिहिलंय का? ती पक्षासाठी आहे. तिथे जा पक्षांनी. ही सीट अनुसूचित जातीसाठी आहे. या सीटवर पक्षाच्या आदेशावर काम करणारा उमेदवार निवडून देऊ नका, समाजाच्या आदेशावर काम करणारा उमेदवार निवडून पाठवा, मगच तुमचं परिस्थितीमध्ये बदल होईल, अन्यथा होणार नाही. आणि मी कोणत्याही नेत्याच्या आदेशावर काम करत नाही, मी केवळ आणि केवळ माझ्या समाजाच्या आदेशावर काम करतो आणि म्हणून मी आज इथपर्यंत आहे.
आणि म्हणून मी एवढ्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना अपील करणार आहे. 10व्या क्रमांकावर आंबेडकर राजरत्न अशोक हे नाव आहे, कोट माझी निशाणी आहे. 20 तारखेला कुणीही घरात थांबायचं नाही, एकही मत आपलं कुजवलं जाऊ नये. दारू पाजून आमची मतं कुजवली जातात, ते मत त्या ताकदीमध्ये रूपांतरित होऊ नये म्हणून ही प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्था आम्हाला दारूच्या नशेत झोपून ठेवते. एक रात्र झोपून राहाल, 5 वर्ष अन्याय सहन करावा लागेल. म्हणून कुणाची दारू पिऊ नका आणि 100% मतं द्यायला जा, 100% मतदान करा. बौद्धांनी, मुसलमान माझ्या पाठीशी उभे आहेत, बौद्धही माझ्या पाठीशी त्याच ताकदीने उभे राहिले पाहिजेत. 16 तारखेला वाशिममध्येच मौलाना सज्जाद नोमानींची सभा मी घेतलेली आहे आणि त्याच्यात तुम्हाला सगळ्यांनाही यायचं आहे. माझ्याकडे मोठे मोठे तुम्हाला पाठवण्यासाठी गाड्या नसतीलही. बघितलंय माझा आजपर्यंत बॅनर आला का इथे? बॅनरही माझ्याकडे येऊ शकला नाहीये. तेवढी ताकदही आम्ही, पैशाची ताकद आमच्याकडे नाहीये. आणि म्हणून आज मी तुम्हा सगळ्यांपर्यंत आलोय का तर ही सगळी माझी ताकद, माझा प्रचार यंत्र तुमच्याकडे. तुम्ही बुद्धाच्या काळात बॅनरबाजी होती का? होती बॅनर. बुद्ध लावायचे की आज मी इकडे येणार आहे आणि म्हणून मोठे मोठे बॅनर लावले जायचे. टीव्हीवर कधी बातम्या यायच्या, रेडिओवर यायचे, पण तरी देखील बुद्धाचा संदेश आज जगभर पसरलाय. कशाच्या भरोशावर? दोन पायाच्या आणि या एका तोंडाच्या भरोशावर. आणि म्हणून मी विचार केला, माझ्याकडे बॅनर छापायला पैसे नसले तरी चालतील, मी गावागावात जाईन, या घशाचा वापर करेन आणि माझी माहिती लोकांपर्यंत देईन. त्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत आलोय. हीच माहिती तुम्हा लोकांना पुढे द्यायची आहे, हीच माहिती तुम्हा लोकांना पुढे द्यायची आहे. तुमचे जितकेही सगळे सोयरे आहेत, नातेवाईक आहेत, मित्र मैत्रिणी आहेत, परिवारातली लोक आहेत, या मतदारसंघात राहत असतील, फोन करा. व्हॉट्सअप चालवताना सगळे युवा व्हॉट्सअपवर ही माहिती द्या. ही माहिती माझी लोकांपर्यंत पोहोचवण्याची, यंत्रणा पोहोचवण्याची काम तुम्हाला करावं लागेल. एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो, कारण मला पुन्हा जायचंय, दुसरीकडे जायचंय. येणाऱ्या 20 तारखेला तुमचं एक एक मत हे कोर्टला गेलं पाहिजे, कोर्टला गेलं पाहिजे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो.